नमस्कार मैत्रिणींनो, मी पद्मा. आज तुम्हाला मी शेंगदाण्याचे लाडू करून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. मी ह्या पद्धतीने करते लाडू बघा. आता नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत, तर त्यासाठी मी पाव किलो शेंगदाणे घेतलेत. बरोबर पाव किलो शेंगदाणे आहेत आणि त्याच्यासाठी पाव किलो गूळ घ्यायचा आहे. पाव किलो शेंगदाणे, पाव किलो गूळ, हे प्रमाण अगदी बरोबर. आता शेंगदाणे आपल्याला एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी आता गॅस चालू करते आणि कढई ठेवते, त्याच्यामध्ये शेंगदाणे घालते. आता शेंगदाणे आपल्याला बारीक असं सुरुवातीला एकदम मोठा गॅस करायचा आणि नंतर मग शेंगदाणे बारीक गॅसवर चांगले साले तडकेपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे पहा, आता एकदम बारीक गॅस केला आहे आणि बारीक गॅसवर शेंगदाणे चांगले भाजायचे आपल्याला. अशी ते शेंगदाण्याची सालं निघाली पाहिजे, म्हणजे ते शेंगदाणे आपले खरपूस भाजले. शेंगदाणे खरपूस भाजले की लाडू आपले छान चवदार होतात, खायला पण असे कुरकुरीत छान लागतात. ह्याला एक दहा मिनिट तरी वेळ, दहा ते बारा मिनिट ह्याला वेळ लागतो शेंगदाणे भाजायला. ह्याला एकसारखं हलवायला लागतं, म्हणजे सगळ्या बाजूने शेंगदाणे आपले भाजून निघतात. आता ह्याचा तडतड आवाज यायला लागला आहे. अजून ह्याला भा अजून हे खमंग भाजून नाही झाले, अजून ह्याला भाजायचे, एकसारखे हलवायचे त्याला. हे बघा, आपले शेंगदाणे भाजून झाले, छान तडतड तडतड उडायला लागले शेंगदाणे. हे बघा, असे सालं निघाले शेंगदाण्याची की आपले शेंगदाणे खरपूस भाजले. शेंगदाणे जर चांगले छान नाही ना भाजले तर मग लाडू आपले असे कच्चे लागतात, त्याच्यामुळे शेंगदाणे भाजायलाच फार वेळ लागतो. आता मी गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे गार थंड करायचे, त्याची सालं काढून सालं काढून घेते आणि थंड करायला ठेवते. हे पाहिजे, आता शेंगदाण्याची मी सगळे सालं काढणार, थंड झाले शेंगदाणे. आता हे सालं काढून पाखडून घेणार आहे. हे सगळे सालं निघायलाच पाहिजे असं काय नाही, जेवढे निघतील तेवढे काढायचे सालं. आणि हे पाखडून मी आता मिक्सरमध्ये एकदम बारीक पण नाही करायचं आणि जाडसर पण नाही करायचं, मीडियममध्ये मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं. हे पाहिजे, असे मी बारीक केलेले, खूप पण बारीक नाही आणि खूप पण जाड नाही. मला जर असे जाडसरच आवडतात. तुम्हाला जर एकदम बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक करू शकता, कारण बारीक एकदम बारीक जर शेंगदाण्याचं कूट केलं ना तर मग ते टाळ्याला चिकटतं आपल्या, म्हणून थोडंसं जाडसर ठेवायचं. आता मी गॅस चालू केला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे आणि गूळ आहे ना, मी हा नुसता वितळून घ्यायचा आपल्याला गूळ. आता हा पाव किलो गूळ आहे, हा सगळा घालते मी. आणि जरा गॅस मी मोठाच ठेवला आहे, गॅस मोठा ठेवायचा आणि हा गूळ ह्याचा पाक नाही करायचा आपल्याला, ह्याला फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे. ह्याची टेस्ट छान लागते बघा. आणि आपण काय आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे पुन्हा गूळ घालून फिरवतो, त्याची चव वेगळी लागते. आता हे मी बा मोठ्या गॅसवर हे फक्त वितळून घ्यायचे, पातळ करायचं ह्याला आपल्याला, पाक नाही करायचा. आणि कडक गूळ नाही घ्यायचा, असं भुसभुशीत गूळ आणायचा. आता गॅस मी बारीक केला आहे, बारीक गॅसवर आता हा गूळ आपल्याला छान वितळवायचा आहे. हे पहा, म्हणजे ह्याच्या गाठी निघायला पाहिजे बस. एकदम एक पाच मिनटं लागतात फक्त ह्याला वितळायला. ह्याची चव फार छान छान लागते अशी चव. शेंगदाणे जर खमंग भाजले ना मग लाडू एकदम छान. आता ह्याच्यात तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, भाजून बारीक करून टाकायचे. हे पहा, आता गूळ आपला वितळायला आला आहे. थोडीशी गाठी आहेत गुळाच्या, ते अजून आपण कमी करूया. गॅस बारीकच ठेवायचा आणि एकसारखं हलवायचं असं. आपल्याला पाक नाही आहे करायचा, पाक केला तर आपले लाडू असे कडक कडक लागणार, वेगळे लागतील चवीला. हे पहा, आता आपला हा गूळ पूर्ण वितळला आहे. आता हे शेंगदाणे मी ह्याच्यामध्ये घालते बारीक केलेले, आणि ह्याला पटकन असं हलवायचं. आता गॅस मी बंद करते, गॅस बंद करायचा. शेंगदाणे ह्याच्यामध्ये घातले की गॅस आपण बंद करायचा आणि हे एकसारखं असं फिरून घ्यायचं. ह्याच्यात वेलची पावडर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात वेलची पावडर तुम्ही घालू शकता, ड्रायफ्रूट्स घालू शकता ह्याच्यामध्ये. असं एकजीव करायचं छान ह्याला, आणि मग ह्याचे आपण लाडू वळूयात. ह्याला हलवायला लागतं जास्त. आपला गूळ वितळला ना की आपण गॅस बंद करायचा, नाही तर मग लाडू कडक होतील पाक झाला तर. फक्त वितळून घ्यायचा. आता मी ह्याला थोडंसं थंड करते आणि मग ह्याचे लाडू आपण बांधून घेऊया. हे पहा, हे थोडंसं कोमटच आहे, ह्यात मिक्स करून घेतले मी. आता ह्याचे आपण लाडू बांधूया. गरम आहे जरा, थोडंसं गार होते, खूपच गरम आहे, थोडंसं गार करते अजून. हे पहा, असे लाडू पटापट लाडू बनवायचे असे. आता ह्या पद्धतीने मी सगळे हे बघा हे असे लाडू बनवायचे. ह्या पद्धतीने मी आता सगळे लाडू मी बांधून घेते. हे पहा, तुम्हाला साईज कोणती साईज हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही बांधा. हे पहा, ह्या पद्धतीने मी लाडू केले आहेत. असे छान लाडू झालेत पहा.
ह्या पद्धतीत तुम्ही लाडू करून पहा, एकदम म्हणजे थोडीशी वेगळी चव लागते. आणि तुम्ही असंही करू शकता, शेंगदाणे बारीक करून ते गुळा शेंगदाणे गुळ मिक्स करून पुन्हा मिक्सरला फिरून मग लाडू बांधायचे. तर मी आपली ही एक थोडीशी वेगळी पद्धत म्हणून मी तुम्हाला हे दाखवले आहे. तुम्हाला आवडलं तर हे ट्राय करून बघा तुम्ही. आणि माझे हे लाडू कसे वाटले तुम्हाला मला कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.